नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, बेरोजगार तरुणांना सरकार देणार 10,000 रुपये. माझा लाडका भाऊ योजना अशी योजना शिंदे सरकारने सुरू केलेली आहे. त्या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ आपल्या सगळ्या लाडक्या भावांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतात बेरोजगारी ही एक मोठी समस्या आहे, पण याला सामोरे जाण्यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार अनेक कल्याणकारी योजना राबवत आहेत, जेणेकरून बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होऊ शकेल. या उद्देशाने महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी Ladka bhau yojana महाराष्ट्रात सुरू केली आहे. त्या अंतर्गत राज्य सरकार बेरोजगार तरुणांना दरमहा 1000 रुपये बेरोजगार भत्ता देणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये राहत असाल आणि तुमच्या हातावर काही काम नसेल तर तुम्ही बेरोजगार असाल तर मग ही योजना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. या योजनेचा लाभ तुम्हाला कसा मिळेल या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्याशी संबंधित सर्व माहिती देणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र Ladka bhau yojana, Ladka bhau yojana महाराष्ट्र काय आहे पहा मित्रांनो. महाराष्ट्र राज्य सरकारने 2024-25 चा अर्थसंकल्प प्रसिद्ध करून राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी लाडका भाऊ योजना महाराष्ट्र सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार युवकांना मोफत प्रशिक्षण देणार आहे. प्रशिक्षणासोबतच सरकारकडून तरुणांना दरमहा 10,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारने दरवर्षी बेरोजगार तरुणांना लाभ देण्याची घोषणा केली आहे. आपण महाराष्ट्र राज्यातील तरुणाबद्दल बोललो तर तरुणांकडे शैक्षणिक पात्रता आहे पण कौशल्य प्रशिक्षण नाही, त्यामुळे त्यांना कोणताही रोजगार मिळत नाही. अशा परिस्थितीत महाराष्ट्र Ladka bhau yojana 2024 ही युवकांसाठी सरकारची कल्याणकारी योजना ठरू शकते. या योजनेअंतर्गत युवक सहजपणे कौशल्य प्रशिक्षण विनामूल्य शिकू शकतात आणि त्या कौशल्य प्रशिक्षणाच्या आधारे कुठेही नोकरी मिळवू शकतात किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. त्यामुळे राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारने ही योजना चालवण्यासाठी 6,000 कोटी रुपये खर्च केल्याचा दावा केला आहे. महाराष्ट्र लाडका भाऊ योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे पहा मित्रांनो. या योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्हाला काही निकषांची पूर्तता करावी लागेल. त्यामध्ये पहिलं आहे, या फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण नागरिक घेऊ शकतात. अर्जदार तरुणांचे वय 21 वर्षापेक्षा जास्त असावे. तरुण लाभार्थी हा स्नातक, स्नातकोत्तर किंवा डिप्लोमा धारक असावा. तरुणांना आधी रोजगार नसला पाहिजे.
या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे सुद्धा पाहून घ्या मित्रांनो. आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, बँक खाते, मोबाईल नंबर, पासपोर्ट फोटो. अर्ज कसा करावा तेही जाणून घ्या. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी अधिकृत वेबसाईट आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची www.maharashtra.government.in वर जावे लागेल आणि इथं जो फॉर्म येईल तो फॉर्म काळजीपूर्वक भरून तो सबमिट बटनावर क्लिक करून तुमचा पूर्ण अर्ज पूर्ण भरून तो सबमिट करावं लागेल. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.